नमस्कार मित्रांनो, आत्ता आपण उभे आहोत विंग पाण्याची टाकीचा जो आतमध्ये रोड येतो त्या रोडला टच असा आपला प्लॉट आहे. भर वस्तीत प्लॉट आहे हा. लाईट, रस्ता, पाणी सगळ्याची सुविधा आहे. हा तुम्ही बघू शकता, ह्या सिमेंट रोडला टच आपला प्लॉट आहे. हा प्लॉट आहे. हा प्लॉट आहे. टोटल 144 गुंठ्याचा प्लॉट आहे आणि इथे आपण 2-2 गुंठ्याचे प्लॉट काढले आहेत. काम चालू केलं आहे. उद्या परवा रोडचं काम चालू होईल. लाईट, रस्ता, पाणी आणि भर वस्तीत प्लॉट आहे ते. हा असा प्लॉट आहे, आपल्याला घराला लागून प्लॉट आहे, लांबपर्यंत प्लॉट आहे. आता थोडं पाऊस पडल्यामुळे ओलं झालं आहे. असा प्लॉट आहे. आजूबाजूला घरं आहेत. पाण्याची टाकी उजव्या हाताला आतमध्ये यायचं आहे. आपण प्लॉटिंग केलेलं आहे इथे. 2-2 गुंठ्याचे प्लॉट आहेत. आता आपण बुकिंग चालू केली आहे. रोडचं काम आता चालू होईल. जर आपण कोणी इंटरेस्टेड असाल किंवा आपल्या जवळच्या नातेवाईकांना, मित्रांना कोणाला घ्यायचं असेल तर त्यांना पण नक्की सांगा. Aastha property 9527240595. Aastha property 9527240595. नक्की कॉन्टॅक्ट करा आम्हाला, फोन करा, तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण माहिती पाठवली जाईल.